श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पिंपळगाव हरेश्वर गुरुचरित्र व दत्त जयंती सप्ताह सांगता संपन्न. नमस्कार, मी शौर्या माहोर आपली Garudzep News मध्ये स्वागत करते. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अंतर्गत गेल्या 7 दिवसापासून गुरुचरित्र पारायण सेवा सेवेकरी बाजत होते. या सोहळ्याची सांगता दिनांक 16/12/2024 सोमवार रोजी 10:30च्या आरतीने स्वामीच्या सेवा करून करण्यात आली. या निमित्ताने स्वामीचरित्र हवन देखील करण्यात आले. केंद्रात यावेळेस बहुसंख्य सेवेकरी ग्रामस्थ उपस्थित होते. त्यानिमित्ताने परिसरातील पत्रकार बंधूंना श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाची 2024ची दिनदर्शिका आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. कडेवडगाव येथील सेवेकरी श्री संदीप पाटील यांच्यामार्फत ही भेट देण्यात आली आणि त्यांचे पत्रकारांतर्फे सुनील लोहार आणि किशोर लोहार या पत्रकारांना बांधवांनी मनोगत व्यक्त करताना आभार मानित सेवेकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. माऊलीच्या महाप्रसादाची सेवा स्वानंद बडगुजर यांनी उपलब्ध करून दिली होती. यावेळेस सेवा केंद्रातील सेवेकरी गजानन तेली, गरुड आप्पा, प्रशांत गरुड, सुनील गरुड, अतुल मालकर, सुरेश बाप्पू गरुड, स्वानंद बडगुजर या सेवेकऱ्यांनी अनमोल सहकार्य केले. अतिशय उत्साहपूर्ण भक्तिमय असा कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थितांना संदीप पाटील महाराज यांनी अनमोल असे मार्गदर्शन केले.
समप्रभाकरा ओम आरती श्री गणपती ओंकारा बिंदु रूपे अचल वै निर्गुण निराकारा योग माया अर्ध मातरा विचरे भव पसारा ओम आरती श्री गणपती ओंकारा पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुदकारा उकार ते मृतवर्ण राक्षसी अखिल चराचरा ओम आरती श्री गणपती ओंकारा लीन करसे रक्तवर्ण तो सकल जगमकारा अनन्य चरणागतया दासा तव पदी तारा ओम आरती श्री गणपती ओंकारा जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया अरे अकल कोटी वास करुणिया दाविले अघटित चर्या रे लीला पासे बंद करुणिया तोडिले भव भया रे जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे. यवने पुसिले स्वामी कहारे, अक्कलकोटी पहारे, समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे रे. जाणसी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे, इतुके देई दीन दयाळा, न तव पदा अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा वर्णाया मती रे. दुर्गे दुर्घट भारी, तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी मोहिनी पाहता, चारी श्रमले परंतु ना बोलवे काही, साई विवात्रेता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचोनी कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. सर्वांनी त्रिवार वंदन करून खाली बसून घ्या.